नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसंघाकडून जो काही खर्च केला जातो तर तो खर्च कशा पद्धतीने सगळ्यात पहिल्यांदा आपण नोंद करणार तर याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. ग्रामसंघाकडून जो जो काही खर्च केला जातो तर या खर्चाची सर्व जी काही नोंद आहे तर ती आपल्याला व्हाउचर बुकमध्ये करावी लागणार आहे. आता व्हाउचर बुकमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या नोंदी येतील तर जे आपण गटांना कर्ज देतो किंवा काही वेळेला आपण VRFचा निधी वाटप केला जातो, काही वेळेला CIFचा निधी वाटप केला जातो, तर हा जो काही वाटप केलेला निधी आहे तर याची नोंद आपल्याला व्हाउचर बुकमध्ये करावी लागेल. त्याचबरोबर बँकेला जे काही चार्जेस कट केले जातील, बँकेमध्ये जे काही चार्जेस घेतले जातील, मग ते SMS charges असू देत, GSTचे चार्जेस असू देत, काही ऑपरेशनल चार्जेस असू देत, तर हे सर्व चार्जेससुद्धा आपल्याला काय करावे लागतील, व्हाउचरमध्ये नोंद करावे लागतील. याच्यासोबतच आपण काही प्रवास खर्च करतो, आपल्याकडे काही वेळेला दीपिकांचं मानधन दिलं जातं, काही वेळेला आपल्याकडं स्टेशनरीचा खर्च केला जातो, शिक्का वगैरे काही खरेदी करण्यासाठी खर्च केला जातो, बऱ्याच वेळेला आपल्याकडं बैठकांवरती काही खर्च केला जातो, चहा पाणी वगैरे याच्या संदर्भातला, काही वेळेला आपण काही फीज दिली जाते आपल्याकडून, प्रभाग संघाची काही रक्कम दिली जाते किंवा काही वेळेला आपल्याकडं संसाधन फी दिली जाते, काही संसाधन व्यक्ती जर आपण बोलवले असतील तर त्यांची संसाधनची फी दिली जाते. अशा सर्व प्रकारचे जे काही आपण खर्च करतो तर हे सर्व खर्च हे आपल्याला व्हाउचर बुकमध्ये नोंद करावे लागतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हाउचर बुकमध्ये या प्रकारचे खर्च कशा पद्धतीने आपण लिहिणार आहोत तर याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. व्हिडिओ निश्चितच उपयोगाचा पडणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या पद्धतीने जर आपण आपल्या ग्रामसंघाचे व्हाउचर बुक लिहिले तर निश्चितच आपला व्यवहार किंवा आपले जे काही लेखे आहेत तर ते चुकणार नाहीत. या सर्व व्यवहारांच्या नोंदी आपल्याला वेळच्या वेळेला आपल्या या सर्व रजिस्टरमध्ये करता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे ग्रामसंघाचे व्हाउचर बुक आहे, तर या व्हाउचरमध्ये आपण ग्रामसंघाकडून जो काही खर्च करणार आहे तर त्या सर्व रकमांची नोंद आपल्याला या व्हाउचर बुकमध्ये करावी लागेल. व्हाउचर बुकमध्ये आपण VRFच्या कर्जाची नोंद कशा पद्धतीने करणार तर याच्या संदर्भातलं आपण इथं एक उदाहरण पाहत आहोत. तर इथं ग्रामसंघाचं नाव लिहिलेलं आहे, गावाचं नाव लिहिलेलं आहे, प्रभागाचं नाव लिहिलेलं आहे, तालुक्याचं नाव लिहिलेलं आहे, जिल्हा लिहिलेला आहे आणि त्याचबरोबर व्हाउचर क्रमांक जो इथं प्रिंटेड आहे तर तो आपण इथं लिहिलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कार्बन घालूनच आपल्याला या नोंदी लिहायच्या आहेत. व्हाउचर लिहिताना याच्यामध्ये कार्बन घालायला विसरायचं नाहीये. या गटाला आपण VRFचा कर्ज दिलेलं आहे, VRFचं कर्ज वाटप केलेलं आहे. या गटाला जोखीम प्रवणता निधी म्हणजेच VRFचा निधी वाटप केलेला आहे, तर हा 10,000 रुपये निधी वाटप केलेला आहे, त्यामुळे इथं 10,000 रुपये लिहिलेलं आहे आणि एकूणमध्ये 10,000 रुपये. त्यानंतर इथं लेखापालाची स्वाक्षरी आणि इकडं जे काही ग्रामसंघाचे पदाधिकारी आहेत तर त्यांची स्वाक्षरी आपण घेतलेली आहे. पुढच्या उदाहरणामध्ये आपण लिपिकेचे मानधन जर देणार असेल तर ते मानधन कशा पद्धतीनं व्हाउचर आपण बनवायचं आहे हे पाहू.
याच्यामध्ये व्हाउचरचा क्रमांक ऑलरेडी प्रिंटेड आहे. त्याच्यानंतर ग्रामसंघाचं नाव, गावाचं नाव वगैरे हा सर्व तपशील आपण भरलेला आहे, दिनांक लिहिलेला आहे आणि इथं लिपिका यांना लिपिकेचे मानधन या कारणासाठी खालीलप्रमाणे निधी देतो. इथं लिपिका लिहिलेलं आहे, तिथं आपण लिपिकेचे नाव लिहिणार आहोत आणि किती रुपये रक्कम आपण तिला दिलेली आहे तर हे इथं नोंद करायची आहे. इथं लिपिकेचे मानधन बिल क्रमांक आपण त्याचं केलेलं आहे 10 आणि रक्कम दिलेली आहे 4500 रुपये. तर इथं 4500 रुपये करून लेखापालाची स्वाक्षरी आणि हे ग्रामसंघाच्या पदाधिकाऱ्यांची स्वाक्षरी आपण इथं घेणार आहोत आणि इथं जो काही खर्चाचा तपशील आहे तर तो लिहायचा आहे. जर आपण ग्रामसंघाच्या माध्यमातून स्टेशनरीचा खर्च केला तर ती स्टेशनरीचा तपशील इथं लिहिणार आहे. स्टेशनरीवाल्याकडून आपण ते जे बिल घेणार आहे तर त्या बिलाचा जो नंबर असेल तर तो इथं लिहावा लागेल आणि किती रुपये रक्कम दिलेली आहे तर त्याचा तपशील आपल्याला इथं लिहायचा आहे. ग्रामसंघाच्या माध्यमातून जर काही आपण प्रवास खर्च केलेला असेल तर तो प्रवास खर्च आपण अशा पद्धतीनं नोंद करणार आहोत. जो काही 20 रुपये, 40 रुपये, 50 रुपये खर्च झाला असेल तर त्याची नोंद आपल्याला या पद्धतीनं करावी लागेल आणि खर्चाच्या तपशीलमध्ये प्रवास खर्च म्हणून नोंद करावं लागेल. ग्रामसंघाच्या माध्यमातून जर आपण CIFचं कर्ज वाटप केलेलं असेल तर त्याचा तपशील आपण या उदाहरणामध्ये पाहतो आहोत. तर ग्रामसंघाचे नाव वगैरे सगळा तपशील आपण भरलेला आहे, दिनांक लिहिलेली आहे, त्याच्यानंतर गटाचं नाव लिहिलेलं आहे आणि त्यांना घरगुती जे काही त्यांचे व्यवसाय सुरू आहेत महिलांचे तर त्यासाठी हे कर्ज देण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे कारण लिहिलेलं आहे, रक्कम 60,000 रुपये लिहिलेली आहे, इथं अंकामध्ये लिहिलेली आहे, इथं अक्षरामध्ये लिहिलेली आहे आणि त्याच्यानंतर ही जी काही रक्कम आहे तर ही आपण त्यांना चेकने दिलेली आहे, त्यामुळे आपण DD आणि रोख याच्यावरती क्रॉस करतोय आणि चेकनी हा इथं चेक नंबर टाकलेला आहे आणि ही रक्कम आपण अदा करण्यात येत आहे. त्याचबरोबर इथं आपण गटाचं नाव लिहिलेलं आहे आणि कोणत्या प्रकारचं कर्ज दिलं तर इथं कंसात आपण ते लिहू शकतो. त्याबरोबर इथं किती रुपये रक्कम दिलेली आहे तर त्याचा तपशील लिहिलेला आहे आणि सरते शेवटी एकूण. एखाद्या वेळेस जर आपण ग्रामसंघाकडे जो काही अंतर्गत निधी आहे तर त्या निधीकडून किंवा जो काही नफा आहे त्या नफ्यातून जर अंतर्गत कर्ज वाटप करत असेल तर त्या संदर्भात देखील आपण या उदाहरणामध्ये पाहणार आहोत. तर इथं आपण अंतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे 10,000 रुपये. तर याच्या संदर्भात त्या ज्या गटाला दिलेलं आहे त्यांचं नाव, व्यवसायासाठी दिलेलं आहे आणि किती रुपये दिलेला आहे या रकमा इथं आपण नोंद केलेल्या आहेत. आणि अंतर्गत कर्ज बिल नंबर 20ने आपण काय केलं आहे, या गटाला 10,000 रुपये दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे व्हाउचर बुक आहे आपलं ग्रामसंघाचं तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे खर्च आहेत तर त्याची नोंद कशा पद्धतीनं करायची तर याची माहिती घेतली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.